इथं अमोल फापाळे बसलेले आहेत, ते चीनला होते, ते अनेक देशांमध्ये फिरलेत. फियाट कंपनीच्या माध्यमातून आपण आपल्या गावाच्या पदावर बसतो, आपण तालुक्याच्या पदावर बसतो, आपण जिल्ह्याच्या पदावर बसतो, झालं तर आपण राज्याच्या पदावर बसतो. पण अमोलला मी जेव्हा बघतो, कारण अमोल हा माझ्या महाविद्यालयीन जीवनातला मित्र आहे. आज अमोलला पाहिलं की फियाट कंपनीच्या जगातल्या 1, 2, तिसऱ्या क्रमांकाचा अधिकारी म्हणजे अमोल आहे आणि तो अमोल या संस्थेचा विद्यार्थी आहे. ही सुद्धा महत्वाची गोष्ट असते. आज भाऊसाहेबजी पाहिले घोमल, ते सुद्धा याच शाळेचे विद्यार्थी आहे. पण मैत्री ट्रॅव्हल्स, मी चाकण, तळेगाव आणि लोणावळ्यापर्यंत जरी पोचलो तरी सुद्धा मैत्री ट्रॅव्हलची गाडी एका तासाच्या आत दिसतेच. आणि एका तासाच्या आत मैत्री ट्रॅव्हल जर दिसली नाही तर त्यांचं आव्हान आहे की मी 1000 रुपये दंड भरणार. एवढ्या गाड्या त्यांच्या ट्रॅव्हल कंपनीच्या फिरतात. याचा अर्थ हे एका रात्रीत उभं राहत नाही, एका दिवसात उभं राहत नाही, हे आपल्या अभ्यासानं, हे आपण घेतलेल्या कष्टाने उभं राहत असतं. ही मला महत्वाची गोष्ट वाटते. आता हरिभाऊंचं उदाहरण दिलं इमेजच्या नावाने. एक सर्वसामान्य खेड्यातला विद्यार्थी सुद्धा आपले एक स्वतःचं नवं विश्व उभा करू शकतो. हे याच गावातली उदाहरणं आहे, याच शाळेतले विद्यार्थी आहे. आणि आयडॉल शोधत असताना आपल्या जवळची माणसं सुद्धा आपल्याला आयडॉल कसे असतात हे अभ्यासणं, हे विचार करणं हे सुद्धा महत्वाचं असतं. ॲबी नावाचा मुलगा 7वी शिकत होता आणि त्याने एक दिवस बेंचवर पी लिहिलं. अलीकडं आमची पोरं कशावर काय लिहितील आणि त्याचा अर्थ काय निघेल हे सांगता येत नाही. त्यामुळे जेव्हा त्या ॲबीने बेंचवर पी लिहिलं तेव्हा त्याच्या शेजारच्या मित्रानं पाहिलं आणि त्याला विचारलं, what do you mean by P? काय म्हणजे पी? तुझ्या पीचा अर्थ काय? त्यावेळेस तो ॲबी म्हणायचा, it's my secret, ते माझं गुपित आहे, ते मी कधी कुणाला सांगत नाही. पण मुलंच ती वर्गातली, आम्ही कधी काळी विद्यार्थी होतो. मधली सुट्टी झाली, सगळे मुलं त्या ॲबीच्या मागं आणि त्याला पकडून विचारायचे, अरे काय म्हणजे पी, कुणाचं नाव लिहिलंय, काय नेमकं? तो म्हणायचा, it's my secret, ते माझं गुपित आहे, ते मी कधी कुणाला सांगत नाही. पुन्हा रिसेस संपली, सुट्टी संपली, मधली वर्ग सुरू झाला. ॲबीला शेजारच्या मित्रानं एकदा विचारलं, सांगतो का नाही पी म्हणजे काय? तो म्हटला, नाही, it's my secret. लगेच त्यानं शिक्षकांना सांगितलं, सर हा बेंचवर पी लिहितो. शिक्षकाने त्याला उभा केला वर्गामध्ये, पुन्हा विचारलं, अरे what do you mean by P, का पी लिहितोस? तो पुन्हा अत्यंत शांतपणे म्हणतो, it's my secret, ते माझं गुपित आहे, ते मी आजपर्यंत कोणालाही कधी सांगितलेले नाही. आपल्याही पोरांमध्ये अनेक गुपित असतात, पण ते गुपित कोणत्या दृष्टीने असतात हे महत्वाचं असतं. त्या ॲबीला शिक्षकाने उभा केला, तो उत्तर सांगत नाही म्हणून कोपऱ्यात बसवला. पुन्हा दुसरा तास सुरू झाला, पुन्हा त्या बेंचवर त्यानं पी लिहिलं. शिक्षकांना पुन्हा तक्रार गेली, पुन्हा त्याला उभं केलं, जागा बदलली. अनेक वेळा असं झालं आणि शेवटी तक्रार प्रिन्सिपल सरांकडे गेली.
जाणीवपूर्वक सांगतो, या ठिकाणी अनेक प्रिन्सिपल मुख्याध्यापक आहेत. एखाद्या पदावर जेव्हा एखादी व्यक्ती, अगदी तालुक्याच्या पदावर बसलेले विकासजी, की ही माणसं उगाच बसत नाही. कोणत्याही पदावर जायचं असेल तर त्या पदासाठी लागणारी योग्यता, त्याचा अनुभव, त्याचं शिक्षण, त्याचं ज्ञान ह्या गोष्टी महत्वाच्या असतात. जगातलं कोणतंही पद बघा, प्रिन्सिपल उगाच होत नाही. त्याच्या मागे अभ्यास असतो, अनुभव असतो, शिक्षण असतं, योग्यता असते, पात्रता असते. याचा अर्थ जी जी पात्रता, ते जे शिक्षण, जो जो अनुभव आम्ही घेतो ते सगळं घेऊन आम्ही त्या त्या पदापर्यंत पोहोचत असतो. प्रिन्सिपल दुसरे असते तर म्हटले असते लगेच त्याला बोलवा, पण या प्रिन्सिपल सरांनी तसं नाही केलं. महिना 2 महिने जाऊन दिले आणि एक दिवस अचानक बेल वाजवली. बेल वाजवल्याबरोबर पिऊन केबिनकडे धावला. पूर्वीच्या शाळेंचे मुख्याध्यापकांचे जे ऑफिस असायचे ते कॅम्पसच्या अशा ठिकाणी असायचे, तिथून सगळा कॅम्पस आणि वर्ग दिसायचे. आता एका गुंठ्यात शाळा आणि मधल्यांच्या शाळा झाल्यामुळे हे दिसत नाही. कॅमेऱ्याला ही वेगळी भाग आहे किंवा वेगळी बाब आहे, पण त्या सरांना सगळं दिसायचं. त्यांनी बेल वाजवली तसा पिऊन त्या सातवीच्या वर्गाकडे धावत गेला. पिऊन म्हणजे शिपाई, धावत गेला. त्यानं ॲबीला कॉल केला, त्याला बोलवलं आणि त्याला सांगितलं, तुला प्रिन्सिपल सरांनी बोलवलंय. ते प्रिन्सिपल सर, प्राचार्य सर केबिन मधून बघत होते, तो मुलगा चालतो कसा, तो उभा राहतो कसा, तो बसतो कसा, या सगळ्यावर या मुलाचं भविष्य अवलंबून असतं. हे शिक्षकांचं मत आहे आणि ते खरं आहे. तो प्रिन्सिपल सरांच्या केबिन समोर येऊन उभा राहिला. पुन्हा बेल वाजली, त्याला आत येण्याचा इशारा केला. तो नम्रपणे हात बांधून केबिनच्या आत घुसला, टेबलच्या समोर आला आणि असा नम्रपणे हात बांधून उभा राहिला. सर म्हटले, त्याला एकतर काही कळेना, इतक्या दिवसानंतर अचानक मला प्राचार्यांनी बोलवलं, प्रिन्सिपल सरांनी बोलवलं, का बोलवलं हे त्याच्या डोक्यातच येत नव्हतं. अनेक दिवसांचा काळ निघून गेला होता. अचानक सर म्हटले, what do you mean by P? का बेंचवर पी लिहितो? आता मात्र त्याच्यातला पी जागा झाला होता, पण तो नम्रपणे सांगत होता, सर आजपर्यंत या प्रश्नाचं उत्तर मी कुणालाही दिलेलं नाही आणि ते माझं गुपित आहे, it's my secret. पण प्रिन्सिपल हे प्रिन्सिपल असतात, हे महत्वाचं आहे. ते अनुभवाने अभ्यासाने तिथं बसलेले असतात. ते म्हणाले, मला माहितीये तू बेंचवर का पी लिहिलंय. तो विचार करतोय अभि, आजपर्यंत तर मी कुणाला सांगितलं नाही, मी कुणाकडे कधी चुकूनही बोललो नाही, मग सरांना कसं कळालं की मी बेंचवर पी का लिहितो?
तो म्हणाला, सर सांगा का मी बेंचवर पी लिहितो? त्यावेळेस ते सर म्हणाले, तुला पी म्हणजे पिऊन व्हायचं आहे म्हणजे तू बेंचवर पी लिहितो. तो म्हणाला, पी म्हणजे काय, पिऊन एवढंच असतं का? ते म्हणले, पी म्हणजे तुला पोलीस व्हायचं आहे म्हणून तू बेंचवर पी लिहितो. तो म्हणतो, पी म्हणजे पिऊन, पी म्हणजे पोलीस एवढंच नसतं. ते म्हणाले, माझ्यासारखं तुला प्रिन्सिपल व्हायचं आहे म्हणून तू बेंचवर पी लिहितो. तो ॲबी सांगतो, पी म्हणजे पिऊन, पी म्हणजे पोलीस, पी म्हणजे प्रिन्सिपल, यातलं मला काहीच व्हायचं नाही, मला पी म्हणजे प्रेसिडेंट ऑफ अमेरिका व्हायचं आहे म्हणून मी बेंचवर पी लिहितो. तो ॲबी म्हणजे अब्राहम लिंकन होते. ते शाळेत ठरवत होते मला भविष्यात काय बनायचं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी हे ठरवण्याचा काळ आहे की मला भविष्यात काय बनायचं आहे, हे मला महत्वाचं वाटतं. पण अलीकडं पालकही मुलांना काही म्हणत नाही, तुला व्हायचं ते हो असं सांगतात. शिक्षकांनाही विचारायला परवानगी हवी तशी पालक देत नाही. हे बाहेरचं चित्र आहे, या गावचं वातावरण चांगलं आहे. याचा अर्थ ही विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांची युती फार महत्वाची आहे. आम्ही सगळ्यांनी त्रिकोण पाहिला आहे. त्रिकोणाच्या वरच्या टोकावर हा बालक असतो, खालच्या टोकावर एका बाजूला पालक असतो आणि दुसऱ्या टोकावर चालक म्हणजे शिक्षक असतो. हा त्रिकोण जेव्हा सुरळीत होतो किंवा समन्वयाने चालतो ना, तेव्हाच विद्यार्थ्यांचा विकास होत असतो. ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे आणि ते आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांना या काळामध्ये विचारांचं योगदान महत्वाचं वाटलं पाहिजे, ही महत्वाची गोष्ट आहे. मी महाराष्ट्रावर फिरताना अनेक गोष्टी सांगत असतो, पण शिवाजी महाराजांच्या जीवनातली एखादी गोष्ट सुद्धा आमच्या आयुष्याला प्रेरणा देऊन जाते. प्रेरणा ही तीन गोष्टीतून मिळते असं आमचं मत आहे. त्यातली पहिली गोष्ट असते आईवडील, ही एक प्रेरणा आहे. एखाद्या यशस्वी माणसाला जर आम्ही विचारलं तुझ्या यशाचं रहस्य काय, तो सांगतो आईवडील यांनीच मला माझ्या आयुष्यात यश मिळवायला शिकवलं आणि तेच माझ्या यशाचे खरे श्रेय आहे किंवा जबाबदार किंवा त्यांनीच मला घडवलंय. दुसरी काही माणसं उत्तर देतात, ते म्हणतात माझी शाळा, माझे शिक्षक हे माझ्या यशाचं खरं गमक आहे. तिसरी गोष्ट, काही माणसं सांगतात मी जी जी पुस्तकं वाचली, जे जे मी ग्रंथ वाचले ते माझ्या प्रेरणेचे खरे पुरस्कारर्थी आहे आणि त्यांच्यामुळे मी आज इथं आहे. चौथ्या प्रकारची काही माणसं असतात, ती म्हणतात समाज हा माझा शिक्षक आहे. आणि पाचव्या प्रकारातली काही माणसं असतात जी यशस्वी होतात आणि प्रामाणिकपणे सांगतात माझ्या यशाचं रहस्य, माझ्या यशाचं श्रेय मी निसर्गाला देतो. हा निसर्ग आम्हाला शिकवत राहतो. याचा अर्थ आपल्या प्रत्येकात आयुष्यात यशस्वी होण्यासाठी यातला कोणता तरी घटक महत्वाचा ठरत असतो. प्रेरणा ही अंतर्गत असते, प्रेरणा ही बाह्य असते. बाह्य प्रेरणेने माणसं कदाचित तात्पुरते बदलताना दिसतात, पण अंतर्गत प्रेरणा ही माणसाच्या आयुष्यात यश मिळवल्याशिवाय ती थांबत नाही. त्या अंतर्गत प्रेरणेची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे त्यातलं उदाहरण आहे. नावाचा नुसता विचार केला, नुसत्या नावाचा शिवाज, शी म्हणजे शिर, वा म्हणजे वादळ, जी म्हणजे जीवन. जीवनभर शिरावर वादळ घेऊन जगले, त्यांचं नाव शिवाज. एवढी मोठी ताकद नावात आहे. आमच्या प्रत्येकाचं नाव सुंदर आहे. मी सुरुवातीला म्हटलो इथे सगळे तारे बसले, याचा अर्थ प्रत्येकामध्ये काहीतरी दडलंय, सामर्थ्य. आणि म्हणून हा विचार करत असताना मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो, काही माणसांची नावं फार सुंदर असतात, पण त्यांची कामं सुंदर असतात का नाही हा प्रश्न असतो. काही माणसांचे रंग खूप आवडतात किंवा समाजाला रंग गोरा असला की माणसं आवडतात असं आपण म्हणतो, असं अजिबात नाही. अनेक गोऱ्या रंगांनी चुकीची कामं केल्यामुळं त्यांच्या आयुष्यातला रंग हा रंगहीन किंवा बेरंग झालेला दिसतो. याचा अर्थ नावात सौंदर्य असतंच असं नाही. आता महाविद्यालयामध्ये आम्ही शिकवतो, अनेक महाविद्यालयातले विद्यार्थी तरुण अवस्थेमधले जेव्हा खरं तर नैराश्य घेऊन जगतात तेव्हा तारुण्यात सुद्धा चेहऱ्यावर प्रसन्नता, चैतन्य किंवा आनंद असेल हे सांगता येत नाही. मग मला प्रश्न पडतो, आपल्या चेहऱ्यावरचं सौंदर्य हे तारुण्यावर अवलंबून नाही, आपल्या चेहऱ्यावरचं सौंदर्य हे नावावर अवलंबून नाही, आपल्या चेहऱ्यावरचं सौंदर्य हे रंगावर अवलंबून नाही. मग आयुष्यामध्ये आपल्या चेहऱ्यावर शेवटच्या क्षणापर्यंत सौंदर्य टिकवायचं असेल तर ते कशावर अवलंबून आहे हा प्रश्न सगळ्यांना पडला पाहिजे. जोशी सरांना आल्यापासून मी पाहतोय, प्रवीण जोशी सरांना वय वर्ष 65 आहे, पण चेहऱ्यावर चैतन्यता, प्रसन्नता, आनंद, सौंदर्य टिकून आहे. याचा अर्थ सौंदर्य वयावर अवलंबून नसतंच, ते कोणत्याही वयाच्या माणसाला मिळू शकतं. पण ते सौंदर्य मिळतं कुठं याचं उत्तर जर कधी शोधलं तर त्याचं उत्तर असं आहे, ज्याच्या हातातलं काम सुंदर त्याचा चेहरा कायम सुंदर. हे सुंदरतेचं सगळ्यात मोठं रहस्य आहे. आयुष्यात एवढं जरी केलं ना तरी सुद्धा आमचं आयुष्य सुंदर होतं, सुंदर आहे आणि सुंदर राहणार हे नक्की आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून सौंदर्याचं हे लक्षण आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे करिअर. आमच्या आयुष्यात आम्हाला कोणत्या क्षेत्रात करिअर करावं हा प्रश्न तरुणांना पडत असतो. या वयात विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडला पाहिजे. पण माझी करिअरची व्याख्याच मुळात वेगळी आहे. करिअरची व्याख्या अलीकडे आम्ही फक्त पॅकेजशी जोडतो आहे, उत्पन्नाशी जोडतो आहे. करिअरची व्याख्या फक्त उत्पन्नाशी असू शकत नाही. करिअरची व्याख्या एकदा समजून घेतली की मग आपल्याला आयुष्यात काय बनायचं आहे हे आपल्या लक्षात येतं. म्हणून करिअर म्हणजे नेमकं काय, तर त्याचं उत्तर असं आहे, करिअर म्हणजे अशी गुणवत्तापूर्ण कामगिरी ज्या कामगिरीमुळे आमचं आर्थिक स्थैर्य व्यवस्थित राहतं, आम्हाला मानसिक समाधान मिळतं आणि काम करताना आनंद मिळतो. असं गुणवत्तापूर्ण काम म्हणजे करिअर आहे, फक्त उत्पन्न म्हणजे करिअर नाही. ही करिअरची व्याख्या आपण लक्षात ठेवली पाहिजे असं मला वाटतं. अलीकडं तारुण्यामध्ये, महाविद्यालयीन जीवनामध्ये मुलं प्रेमाच्या गोष्टी करतात. कुसुमाग्रजांची एक कविता आहे, प्रेम कुणी कुणावरही करावं, प्रेम ज्याला मारायचं त्याच्यावर करावं, प्रेम ज्याला तारायचं त्याच्यावर करावं. पण मला महत्वाचं त्या कवितेतलं कडवं वाटतं ते असं आहे, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, प्रेम योगावर करावं, प्रेम भोगावर करावं, पण त्याही पेक्षा अधिक प्रेम त्यागावर करावं, प्रेम त्यागावर करावं. ज्याला त्याग कळाला, ज्याला श्रम कळाले, ज्याला मेहनत कळाली, ज्याला समर्पण कळालं, ती माणसं मोठी झाली. म्हणून आता प्रेम करायचं आहे तर आपल्या ध्येयावर केलं पाहिजे. ज्याला ध्येय कळालं तोच माणूस यशस्वी झाला. या बक्षीस वितरणाच्या निमित्तानं, या वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्तानं एक गोष्ट मला महत्वाची वाटते. ज्या ज्या मुलांनी विविध गुणदर्शनमध्ये, क्रीडेमध्ये आपलं वेगळं नैपुण्य दाखवलंय, त्या त्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आणि इथं उपस्थित असलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आपल्याला काय जमतंय हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण गाणी म्हणतो, आपण अलीकडे डान्स करतो, पण ती गाणी म्हणत असताना संगीतामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ठरते सारे गम पदनिसा. पण त्याचा अर्थ काय असतो हे काय आम्ही लक्षात घेत नाही, हे लक्षात घेऊया. सारे गम पदनिसा, सा म्हणजे सागर, रे म्हणजे रेती, ग म्हणजे गगन. सागर, रेती, गगन यांच्या नंतर येतो तो म, सारे ग म. तो म म्हणजे मनुष्य असतो आणि तो मनुष्य कसा असावा हे पुढच्या स्वरात असतं. पदनिसा, प म्हणजे पराक्रमी, द म्हणजे धैर्यशील, नी म्हणजे नीतिसंपन्न आणि पुन्हा सा म्हणजे सामर्थ्यशाली. ही सप्त सुरांची सजावट आहे. ही सप्त सुरांची सजावट ज्यांना ज्यांना कळाली ती माणसं आयुष्यात मोठी झाली. इथं उपस्थित असणारा प्रत्येक या श्री लिंगेश्वर हायस्कूलचा आणि RR Kanawade junior कॉलेजचा विद्यार्थी हा जगाच्या स्पर्धेमध्ये आपला नवा ठसा उमटवेल याची मला अपेक्षा आहे आणि आशावाद सुद्धा आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाच्या या 50 शाखा असलेल्या शाखेमधलं हे हायस्कूल आणि हे ज्युनियर कॉलेज, त्याचबरोबर हे वसतिगृह अत्यंत सुंदर काम करताय. त्या सुंदरतेला कधीच बाधा लागू नये अशी अपेक्षा व्यक्त करून सर्वांना, शाळेला, आदरणीय चौधरी सर, संस्था, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थ्यांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर.